मामा, इकडे या. काय नाव तुमचं?
सुनील केरडेकर सर.
उदगीर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवार आहेत. एक सुधाकर भालेराव, दुसरे उमेदवार आहेत संजय बनसोडे. तर तुम्हाला कोणाला मतदान करणार आहात तुम्ही?
संजय बनसोडे साहेबाला करणार आहे.
संजय बनसोडे साहेबांनाच कसं काय?
म्हणजे आता कामं पिमं भरपूर आहेत की सर.
तुमचं नाव काय?
माझं नाव शेख शफीउद्दीन सर.
तुम्ही काय काम करता?
मी मिस्त्री आहो सर मी.
बर.
बांधकाम गिलावा करतो सर.
मतदान कुणाला करणार आहात?
मतदान साहेबालाच करणार, बनसोडे साहेबालाच करणार.
सुधाकर भालेराव कसं काय नाही?
नाही सर, आम्हाला कसं माहीत आहे का, पहिले आम्हाला साहेबाचं काम पसंत आलं आम्हाला हे, त्यासाठी आम्ही कसं साहेबालाच करणार मतदान.
तुमचं काय नाव मामा?
संधीपान भालेराव, मलकापूरचा आहे मी. काम सेंटरिंगचं करतोय.
सुधाकर भालेराव बी उमेदवार आहेत की?
आहेत की, ते 10 वर्ष होते की, पण 10 वर्षात काय त्यांचं काम? काहीच नाही. एक साहेब ते बी गायरान आणलेलं आहे, दुसरं काही काम नाही त्यांचं. आणि 10 वर्षामध्ये कुठलीच काही आमची कामगाराची म्हणा, कुठली काही फाईल कुठंच वरी गेली नाही, काहीच होऊ शकलं नाही. आणि 2.5 वर्षात जे काही कामं होऊ लागलेत, विकास कामं सगळे, रस्ते म्हणा, नाल्या म्हणा, पाण्याचं सगळे काही जे बी काही विकास कामं चालू आहेत, त्या विकास कामाकडे बघून आणखीन एक 5 वर्ष त्यांना संधी दिली तर संधीचं सोनं ते उपलब्ध करून देणारच आहे. ते आम्हाला 101% गॅरंटी आहे आणि 101% मतदान आम्ही संजय बनसोडे साहेबांना देणार, हे आपली गॅरंटी के साथ. Okay sir.